AWAZ कसमादेचा.
ऐकलत का मंडळी? आता आपल्या हक्काच्या दुकानाचं स्वप्न होणार साकार, तेही फक्त 7 लाखांपासून. सटाण्यात पहिल्यांदाच येत आहे सर्वात मोठं आणि अत्याधुनिक कमर्शियल कॉम्प्लेक्स, भाग्यलक्ष्मी प्लाझा, चार फाटा, मालेगाव रोड, सटाणा.
मालेगाव तालुका पोलीस ठाण्याच्या पथकाने एका गंभीर अपहरण, मारहाण आणि जबरदस्तीने पैसे उकळण्याच्या प्रकरणातील पाच आरोपींना अटक करून ओडिशा राज्यातील दोन नागरिकांची सुटका केली आहे. ही कारवाई शुक्रवारी दिनांक 17 रोजी हॉटेल विशाल, कवळाने, मनमाड रोड येथे करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी TP प्रसाद राजू, 29, व्यवसाय चालक, राहणार पुकाली, राज्य ओडिशा आणि त्याचा मित्र जलंधर पोडाल हे 9 ऑक्टोबरला शिर्डी दर्शनासाठी निघाले होते. त्यावेळी समाधान निंबा देवरे, राहणार मेहुणे, मालेगाव व त्याच्या चार साथीदारांनी धुळे टोलनाका परिसरातून दोघांचे अपहरण करून त्यांना मालेगाव परिसरातील एका हॉटेलमध्ये बंदिस्त केले. या काळात अपहरणकर्त्यांनी दोघांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करत 2020मध्ये झालेल्या आर्थिक व्यवहाराच्या रकमेची परतफेड करण्यासाठी दबाव आणला. त्यातून त्यांनी फिर्यादीकडून ऑनलाईन व्यवहाराद्वारे 40,000 रुपये उकळले. तसेच त्यांच्याकडील कार आणि दोन मोबाईल फोन असा मिळून 7 लाखांचा ऐवज बेकायदेशीरपणे ताब्यात घेतला. सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाने तातडीने हालचाल करत हॉटेल विशाल येथे छापा टाकला. यावेळी फिर्यादी आणि त्याचा मित्र यांची सुखरूप सुटका करण्यात आली. आरोपी समाधान देवरे व त्याचे साथीदार पळ काढण्याचा प्रयत्न करत असताना पोलिसांनी त्यांना शिताफीने ताब्यात घेतले. सदर प्रकरणात समाधान निंबा देवरे वय 34, रोशन शिवाजी आहिरे वय 21, सोमनाथ रवींद्र आहेर वय 22, गणेश गोविंद मेंडायत वय 24, शिवम कैलास पैठणकर वय 22, सर्व राहणार मेहुणे, मालेगाव यांना अटक केली. या प्रकरणी मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला असून अटक आरोपींना न्यायालयात हजर केले असता 3 दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, पोलीस उपनिरीक्षक तुषार भदाणे, दामोदर काळे तसेच पोलीस हवालदार रतिलाल वाघ आणि अमोल शिंदे यांनी विशेष परिश्रम घेतले. या धाडसी कारवाईमुळे अपहरण व खंडणीसारख्या गंभीर गुन्ह्यांमध्ये गुंतलेल्या टोळीचा पर्दाफाश झाला असून ओडिशातील दोन नागरिकांची सुखरूप सुटका करण्यात पोलिसांना यश आले आहे.